श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासिक दुर्गाष्टमी जी उद्या आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सतरा फेब्रुवारीला माघ शुक्ल पक्षातील दुर्गाष्टमी आहे आणि या दिवशी आपण पूजा मांडणी कशी करायची आहे, त्यासोबतच तुम्ही जर उपवास करत असाल तर उपवास काय खाऊन करावा, उपवास कसा करावा, तो कधी सोडावा, तसेच दुर्गाष्टमी व्रताला जर कोणाला सुरुवात करायची असेल तर हे व्रत कसे करावे, तसेच या दिवशी कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात आणि आपल्या कुलदेवीला कोणती एक वस्तू अर्पण करावी ज्यामुळे कुलदेवतेचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होणार आहेत आणि जेव्हा आपल्याला कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होतात तेव्हा आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती नष्ट व्हायला मदत होत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू धर्मामध्ये देवी दुर्गाला आदिशक्ती म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात देवदेवतांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेच्या पूजनामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे जी आहेत तर ती दूर होत असतात. त्याप्रमाणेच कुलदेवीची सेवा केल्याने सुद्धा आपल्या आयुष्यातील अडचणे जे आहेत तर ते सुद्धा कमी होत असतात. पंचांगानुसार सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी माघ शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी ही प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सतरा फेब्रुवारीला रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी ही तिथी समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार दुर्गाष्टमी जी आहे तर ती सतरा फेब्रुवारीला उद्या आहे. तुम्ही जर पूजा सेपरेट मांडणार असाल तर त्यासाठी तुम्हाला साहित्य लागेल ते म्हणजे गंगाजल, देवी दुर्गेची मूर्ती किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा फोटो असेल तरी तो घेऊ शकता. पाट किंवा चौरंग, लाल कापड, फुले, विड्याची पाने, हळदी कुंकू, अक्षदा, खडीसाखर, बत्ताशे, वेलची, सुपारी, लवंग, फळे, मिठाई आणि दिवासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. दिव्यामध्ये घालण्यासाठी तूप घ्यायचे आहे. दुर्गाष्टमीची तुम्ही पूजा मांडली तरी चालेल आणि नाही मांडली, पूजा न मांडता जरी तुम्ही उपवास केला, व्रत केला तरीही चालते. आता पूजा जर मांडायची असेल तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. पूजा मांडणार असाल तरी ब्रह्ममुहूर्तावरती उठा आणि नसाल तरी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्नान वगैरे आटोपायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच दुर्गेची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तिची विधिवत पूजा करायची आहे किंवा तुम्ही कुलदेवीची सुद्धा पूजा करू शकता किंवा सेपरेट पाट मांडू शकता. तेथील जागा स्वच्छ करा, त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा. त्या पाटावरती आपल्याला कापड अंतरायचं आहे. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. आणि यानंतर कुलदेवीची जी मूर्ती आहे तर तिला विधिवत अभिषेक करा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने. आणि यानंतर ही जी मूर्ती आहे तर ती त्या पाटावरती मधोमध मांडायची आहे. यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फूल किंवा फुलांचा हार हा या मूर्तीला किंवा फोटोला अर्पण करायचा आहे. आणि आवर्जून आपल्याला विडा हा ठेवायचा आहे. विड्याची दोन पाने घ्यायची आहेत, त्यावरती एक लवंग, एक वेलची, एक सुपारी, तर असा विडा हा मात्र आपल्याला दुर्गेसमोर किंवा तुमच्या कुलदेवीसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि दुर्गा चालिसा पठणसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ करू शकता, खीर करू शकता किंवा गोड मिठाई, तर हा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. यानंतर घरातील सर्व सदस्यांना प्रसाद वाटायचा आहे. आणि शेवटी तुमच्याकडून जर पूजा करताना काही चूकभूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. सेपरेट पूजा मांडली तरी चालेल, नाही मांडली आणि तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोजची देवपूजा केली तरीसुद्धा चालेल. फक्त कुलदेवीची जर मूर्ती असेल तर मात्र त्या मूर्तीला तुम्ही अभिषेक हा मात्र आवर्जून घालायचा आहे. आता तुम्हाला जर मासिक दुर्गाष्टमी व्रत जर करायचे असेल तर त्या अगोदर तुम्हाला संकल्प करावा लागेल. तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, त्यानंतर पाणी घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक फूल टाकायचं आणि संकल्प करायचा आहे. तुमच्या कुलस्वामिनीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र जे आहे तर ते बोलायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. आणि यानंतर तुमची जी समस्या आहे तर ते सांगायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही माझ्या मुलाच्या प्रगतीसाठी मी हे व्रत करणार आहे तर असं म्हणू शकता. आणि किती दिवस तुम्ही करणार आहात, म्हणजे तुम्ही अकरा दुर्गाष्टमी उपवास करणार आहात, बारा करणार आहात का सव्वा वर्ष करणार आहात, तर हे सांगायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तामणात सोडायचं आहे, कारण संकल्प करून केलेली कोणतीही सेवा ही कधीही वाया जात नाही. आता उपवास जर करायचा असेल तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. या उपवासाला तुम्ही फळे, ज्यूस, चहा, कॉफी, दूध किंवा तुम्हाला उपवास निघत नसेल तर उपवासाचे पदार्थसुद्धा खाऊ शकता. फक्त तुम्ही या उपवासाचे जे पदार्थ बनवणार आहात तर या दिवशी मात्र सैंधव मिठाचा आपल्याला यामध्ये वापर हा करायचा आहे. आपलं रेग्युलरचं मीठ जे आहे तर ते वापरायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे दुर्गाष्टमी व्रत जे आहे म्हणजे फक्त आपल्याला उपवास करायचे आहेत आणि आपल्या कुलदेवीची मनोभावे सेवा जी आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे हे दुर्गाष्टमी व्रतसुद्धा करू शकता. मग तुम्ही अकरा दुर्गाष्टमी किंवा बारा किंवा सव्वा वर्ष, दोन वर्ष, तुम्हाला जेवढं जमेल, तुम्ही जेवढं संकल्पमध्ये बोललेला आहात तर तेवढं तुम्हाला करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आता जर कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, तर या नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा किंवा तुम्ही जास्तीत जास्त अकरा माळी जरी जप केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला अकरा वेळेला श्रीसुक्तमचे पठण करायचं आहे. सकाळी वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी नक्की करा.
तसेच कुलदेवी समोर आपल्याला या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या देवघरातला रोजचा जो दिवा आहे तर तोही तसाच असू द्या आणि तुम्हाला सेपरेट एक तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही दोन फूल असलेल्या लवंगा जर टाकल्या तरीसुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते. तसेच आपल्याला कुलदेवीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा करू शकता. आता हे व्रत करताना मध्येच अडचण आली, सुतक आले, पिरियड असेल तर त्या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, पूजा तुम्हाला करता येणार नाही आणि पुढच्या दुर्गाष्टमीपासून तुम्ही ते कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे तुमच्या जर चार दुर्गाष्टमीचे उपवास झालेले असतील आणि पाचव्याला अडचण आली तर तेव्हा फक्त उपवास करा आणि सहाव्या दुर्गाष्टमीला तुमचा पाचवा उपवास म्हणजे पाचवा व्रताचा दिवस असणार आहे. तर यापासून तुम्ही पुढं असं कंटिन्यू करू शकता. तुम्ही जेवढं बोललेलं आहात अकरा बारा तर तिथपर्यंत. आता कुलदेवीला आपल्याला एक वस्तू मात्र या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही सकाळी पूजा केली आणि त्यानंतर तुमच्या वेळेनुसार जरी उपाय केला तरी चालेल, ही वस्तू अर्पण केली तरी चालेल. आसन घेऊन बसा, स्वतःला हळदी कुंकू लावा, कुलदेवीला हळदी कुंकू लावा आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पाच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा फूल असलेल्या अखंड असाव्यात आणि या तुमच्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळेला किंवा सोळा वेळेला श्रीसुक्तम जे आहे तर ते म्हणायचे आहे. यानंतर तुमची जी कुलदेवी आहे तिचं स्मरण करा, तिला प्रार्थना करा, तुमच्या आयुष्यात जी समस्या आहे तर ती सांगा आणि तिच्या चरणावरती तुम्हाला ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि तो जो दिवस आहे दुर्गाष्टमीचा म्हणजे उद्याचा दिवस, पूर्ण दिवस ह्या लवंगा तशाच ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा कराल तेव्हा हे तुम्ही स्नान वगैरे करून स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या उचलून
एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा तुमचा ज्या ठिकाणी कॅश बॉक्स आहे जेथे पैसे ठेवता तर त्यामध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी व्हायला मदत होते किंवा या लवंगा तुम्ही खाऊसुद्धा शकता. तुम्ही जरी ह्या दोन दोन लवंगा खाल्ल्या सलग दोन ते तीन दिवस तरीसुद्धा चालेल.